कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त खरेदी केंद्र सुरू झाली आणि अशी कोणती जिल्हे आहेत की ज्यामध्ये अजूनही मक्याची खरेदी प्रत्यक्ष सुरू झालेली नाही आहे, त्याचा एकदा आपण आढावा घेऊयात. आता मका खरेदीसाठी राज्यात एकशे सदुसष्ट केंद्रांना मंजुरी मिळाली, त्यापैकी एकशे चौसष्ट खरेदी केंद्र सुरू झालीत. यापैकी सर्वाधिक केंद्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे, ती खरेदी केंद्रांची संख्या एक्केचाळीस. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात एकवीस खरेदी केंद्र सुरू झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वीस खरेदी केंद्र आहेत. जळगाव जिल्ह्यात अठरा खरेदी केंद्र सुरू झालीत. राज्यात तेरा जानेवारीपर्यंत सहा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर टन मका खरेदी झाला. त्यापैकी नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक दोन हजार एकशे सत्याहत्तर टन, बुलढाणा जिल्ह्यात बाराशे बेचाळीस टन आणि धुळे जिल्ह्यात आठशे बहात्तर टन एवढे मक्याची खरेदी झाली आहे. आता आपण ज्या जिल्ह्यांमध्ये खरेदी केंद्र जास्त आहेत, जिथं खरेदी जास्त झाली त्याचा आढावा घेतला. मग असे कोणते जिल्हे की जिथं खरेदी केंद्र मंजूर झाले परंतु गोदामं न मिळाल्यामुळं खरेदी सुरू झाली नाही? हे जिल्हे म्हणजे अहिल्यानगर, चंद्रपूर, जालना, नागपूर, त्यानंतर सातारा या जिल्ह्यांमध्ये खरेदी केंद्र मंजूर होऊन देखील अद्याप खरेदी सुरू झालेली नाही आहे.